आज आहे अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही, जे संपत नाही, ज्याचा शेवट होत नाही.
उद्या घालता स्वच्छ निघाली पहा.
तर अशा ह्या दिवशी सकाळी लवकरच उठून केर क केरवारा केला, लादी पुसून घेतली आणि सर्वात प्रथम दरवाजा स्वच्छ करून घेतला आहे.
वा.
त्याच्यावर स्वस्तिक दोन्ही बाजूला काढून घेतला आहे. नमस्कार. सर्वात प्रथम सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हळदीचं लेपन करून घेतलं आहे. छोटीशी रांगोळी काढली आहे आणि दरवाजाला काल धुतलेलं तोरण लावून घेतलं आहे आणि देवाला असा छोटाच असा नैवेद्य बनवून घेतला आहे. चण्याची भाजी, कत्रीची भाजी, डाळ भात आणि शेवयांची खीर. तर ही मी उत्तराखंडवरून आणलेली आहे.
आणि आज ही लावून घ्यायची आहे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. देवाऱ्याला इथे लावून घ्यायची आहे मला. बघूया आता.
तर अशा प्रकारे देवाचा नैवेद्य काढल्यानंतर पितरांसाठी मी हा नैवेद्य काढला. हा बघा, आणि मी इथे रांगोळी काढते आणि हा बघा आलाय जेव जेव, पाणी पण पितोय. वा छान. रांगोळी काढायला उशीर झालाय. आणि रोज कावळा इथेच येतो, त्याच्यामुळे ताटातलं सर्व मी या बास्केटमध्येच ठेवलं आहे. आणि हे गाईचं पान काढलं आहे, तर संध्याकाळी मी हे गाईला पान देणार आहे.
हे असं ताटात काढून घेतलं आहे नैवेद्य. आणि आज मी लवकर जेवते आहे.
एक पंधराच झाले, सव्वाच वाजलाय, पण मी आज लवकर जेवते. या जेवायला. बघा जेवतोय ना माझ्यासोबत, मी पण जेवते आणि कावळे मामा पण जेवताय, माझी आई आहे, माझे सासू सासरे आहेत, माझा भाऊ आहे, सर्वच आहे.
हाँ,
यहाँ से आ रहा है और ये देखो मशीन के नीचे से.
अरे नहीं आएगा अभी वो.
क्या लगता है आपको क्या हुआ होगा?
क्या भैया जो करना था.
हाँ
अरे बंद हो जाएगा अभी.
नहीं नहीं, लेकिन मेरे को बताओ तो क्या हुआ है, तो मैं साहब को बोल दूँ ना.
देखो लीक दो जगह से है, दो जगह से, एक तो यहाँ से था, एक यहाँ.
एक मीन्स ये टैप का ही है.
एक तो यहाँ से था, दूसरा यहाँ से.
हाँ, अच्छा.
<laughs>
नहीं अभी क्या है ना, किचन में वॉशिंग मशीन भी किचन में है और ये अभी अपना बर्तन भी धो रही हूँ यहाँ पे बेसिन में, तो मैं भी कंफ्यूज हूँ कि पानी कहाँ से आ रहा है नीचे.
ही बघा, ही रोज अशी बसून काय बोलत असते. तुम्हाला कोणाला कळते का हिची भाषा? ही काय सांगते, काय बोलते? चिव चिव चिमणी
प्लंबर भाऊंचीच वाट पाहत होती आणि म्हणून जेवण लवकर करून घेतलं.
गेली. किचनच्या इथून पाणी येत होतं आणि इथून खाली हे बघा, इथे दिसतंय पाणी. असं हे पाणी बरेच दिवस झाले येत होतं. आणि आता आम्ही फिरायला जाऊन आलो, प्लंबरना बोलवलं, आधीच बोलवलं होतं तरी ते आले नव्हते. तर फिरायला जाऊन आलो आणि आता आले आणि त्यांनी ह्या टॅपचं इथे उघडलेलं पाहिलं ना तुम्ही, इथून आणि इथून लीक होत होतं. एकदम मामूली होतं पण पाणी खूप. तर असं इथे भांडी घासल्यानंतर पण पाणी येत होतं आणि मशीन लावल्यानंतर पण, पण मशीन लावल्यानंतर जास्त पाणी येत होतं. त्यामुळे मला थोडासा अंदाज होताच की कदाचित इथेच काहीतरी झालेलं आहे आणि त्यांनी ते आता काम करून दिलं आहे. आता बघूया. बघा कसे पक्षी ओरडत आहेत. हे किचनमध्ये ही चिमणी जी ओरडत होती ना, तसे ह्या साळुंक्या पण ओरडत असतात. खूप आहेत. हे कबूतर पण आहेत, त्यांचं गुटरगू चालू असतं.
तर नेहमी मस्त खा आणि स्वस्थ राहा.
तर ही अशी मशीन मी हलवून साफ करून घेतले आहे, पुसून घेतलं आहे. हा डाग मशीनच्या चाकांचा आहे. तर इथे पण ही अशी एवढी जागा आहे आणि इथे मी जाऊ शकत नाही. बघा मशीनने ही अशी जागा आहे, तर त्या बाजूला मी जाऊ शकत नाही. त्यामुळे इथे पण मला हे बघा, ही घाण आहे, ही मला अशी मशीनच्या खालची आहे घाण, ही ती मला काठीच्या साहाय्यानेच हे पुसून घ्यावं लागणार आहे. आणि ते छान निघतं आहे, कारण त्यांना काम असल्यामुळे प्लंबर निघून गेले आहेत. तर तुम्ही करून घ्या सांगितलं. अशा प्रकारे हे माझं आजचं काम झालं आहे. सोल्युशन मिळालं आहे की नक्की पाणी कुठून येत आहे. तर आता बघूया, काम तर करून गेले आहेत.
हे असं एका एक्झिबिशनला गेलो होतो, तेव्हा त्या एक्झिबिशनमध्ये मला त्या ताईंनी दिलं की हे मशीनमध्ये टाका, मशीन स्वच्छ धुवून निघेल. तर हे वन टाईम यूजचं आहे. तर पाहूया.
वन टाईम याने वॉशिंग मशीन धुवून निघणार आहे. तर बघूया, आज करून बघते. राहून गेलं होतं हे. हे दोन एका वेळेला टाकायचं आहे आणि हे वन टाईम यूजच आहे. तर आता मशीन चालू करते मी. आणि ही मशीन झालेली आहे, कशी स्वच्छ निघाली पहा.
तर असं रोज कामात काम निघतच असतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
वा.